काय त्यांच्या मागण्या रास्त आहे. सरकार इतकं अंधाधून कसं काय काम करू शकतं? बघा, एक तर एम पी एस सीच्या परीक्षेला हजार रुपये फी केली, ती फी कमी करायला हे लोक तयार नाही आहे. तलाठी भरत्या केल्या, त्याच्यामध्ये त्यांनी तो कारभार जो केलेला आहे तो गोंबळ गोंगळ करून ठेवलेला आहे. त्या ऑनलाईन परीक्षा घेतात, दोनशे रु दोनशे मार्काचा पेपर असतो. विद्यार्थ्यांना जे काय त्यांनी नियम लावला तो दोनशे चौदा, दोनशे बावीस असे मार्क कसे मिळू शकतात? आणि जो खरोखर अभ्यास करणारा आहे व्यक्ती त्याच्यासोबत जर अन्याय होत असेल तर पोरं रस्त्यावर नाही उतरणार तर मग काय करणार आहे? आणि एवढी छोटी, आता एवढे I S officers आणि एवढे मोठे कॅबिनेटमध्ये बसता, एवढं छोटा सेन्सिबली काम नाही करू शकत? असं कसं असं कसं कोणत्या एजन्सीला काम देता? एजन्सी बस त्यांचं एकच ठरलेलं आहे, एजन्सी एजन्सी. अरे काय ते एजन्सी, जी पद्धत होती त्या पद्धतीने जर परीक्षा घेतल्या असत्या हे सगळे पोरं कशासाठी एवढे नर्वस झाले असतं? एक तर बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आज त्यांच्या परीक्षांमध्ये तुम्ही एवढा मोठा गोंधळ घालून ठेवलेला आहे, मग चिडचिड तर होणारच आहे ना. आम्ही या लेकरांसोबत आहोत, असं कसं हे लोक कमी करत नाही बघून घेतो. काय आता इथं बघा, युवक रस्त्यावर आहे आणि आजचं युवक दिन आहे, आज बारा जानेवारी आहे आणि त्या युवक दिनी लेकरांना रस्त्यावर उतरावं लागतंय त्यांच्या हक्कासाठी.
युवक दिन आजचा.
पंतप्रधान साहेबांचं काय म्हणणं, त्यांना तर ते म्हणतात तेच खरं आहे असं वाटतं, त्यांना तर संविधान पण खोटं वाटतं.